नमस्कार, मी साक्षी शिंदे. झटपट संवादमध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण घेणार आहोत दिवसभरातील बातम्यांचा झटपट आढावा. कर्जत नगरपालिकेची निवडणूक येत्या 27 जानेवारीला होतीये. कर्जतमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीत सामना रंगण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत दोन्ही पक्षांची प्रतिष्ठा पणाला लागली असून शिवसेनेने मोठे शक्तीप्रदर्शन करत मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केले. 7 मुलींच्या नंतर 8व्या बाळंतपणाच्या वेळी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे नवजात बालकासह माजलगाव येथील मीरा रामेश्वर एखंडे या महिलेच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या डॉक्टर सूर्यकांत साबळे आणि त्याच्या सहकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून दोषींना कडक शिक्षा द्यावी, तसेच पीडित कुटुंबाला सरकारने 50 लाखांची मदत करावी, अशी मागणी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे. 13 दिवसांपासून आमरण उपोषणावर बसलेल्या निलेश राठोड यांना भिसी पोलिसांनी उपोषण स्थळावरून जबरदस्तीने उचलून नेले. ठाणेदार मंगेश काळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी निलेश राठोड यांना बेदम मारहाण केली. रक्तबंबाळ अवस्थेत राठोड यांना चिमूरच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. लोकसभेचा मावळ मतदारसंघ पुणे जिल्ह्यातील मावळ, पिंपरी चिंचवड आणि raigad जिल्ह्यातील कर्जत, उरण, पनवेल या विधानसभा मतदारसंघाचा मिळून तयार झाला आहे. याची भौगोलिक परिस्थिती पाहता हा मतदारसंघ मतदारांशी संवाद साधण्यासाठी अतिशय अवघड असा आहे. यावेळी शिवसेना हॅट्रिक करणार की राष्ट्रवादी काँग्रेस सेनेचा बालेकिल्ला हिसकावून घेणार याची उत्सुकता सर्वांनाच आहे. बाळापूर तालुक्यामध्ये येत असलेल्या उरळ पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार सतीश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्थापना दिवसानिमित्त विविध विषयावर मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. अजिंठा येथील पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्थापना दिनानिमित्त पोलीस सप्ताह सुरू असून या निमित्ताने शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक, सामान्य नागरिक आदींना पोलीस ठाण्यातून भेटीसाठी निमंत्रणे देण्यात येत आहेत. नेहमीच्या ताणतणावातून आणि व्यस्त जीवनशैलीतून व्हॉलीबॉल स्पर्धेत सहभागी होण्याचा आनंद पोलीस कर्मचाऱ्यांनी खालापूर येथे लुटला. वर्धा जिल्हा सीमेवर असलेल्या ताडगाव येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा परिसरात वाघाने गायीची शिकार केल्याची घटना उघडकीस आल्याने शाळकरी विद्यार्थ्यांनी धसका घेतला आहे. झटपट संवादमध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Sanwad Marathi live.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.
विश्रांतीनंतर झटपट संवादमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. घेऊयात उर्वरित बातम्यांचा झटपट आढावा. शिवसेनेने शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केल्यानंतर राष्ट्रवादीनेही जोरदार शक्ती प्रदर्शन करून कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने कर्जतमधील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. अपेक्षेप्रमाणे नगराध्यक्षपदासाठी आमदार सुरेश लाड यांच्या कन्या ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांच्यासह नगरसेवक पदाच्या 18 जागांसाठी राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले. पोलीस अधिकारी अश्विनी बिंद्रे बहुचर्चित हत्याकांड प्रकरणातील आरोपी पोलिसांच्या आशीर्वादाने पोलीस संरक्षणात मैत्रिणीबरोबर जेवणावर ताव मारत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाल्याने खळबळ उडाली आहे. कोळसा भरलेला ट्रक अनियंत्रित होऊन पलटी झाल्याने 3 जण गंभीर तर 5 किरकोळ जखमी झाले आहेत.
भाजपला रामराम ठोकून काँग्रेसमध्ये दाखल होत नाना पटोले यांनी लोकसभा पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार मधुकर कुकडे यांना निवडणूक जिंकण्यात मोलाची भूमिका निभावली होती. लवकरच लोकसभेची निवडणूक होणार असून यासाठी भाजपने उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्याला द्राक्ष पंढरी संबोधले जाते. तालुक्यातील पांडाणे, अस्वलीपाडा, वणीहस्ते, दुमला परिसरात सप्टेंबर महिन्यात गोळाबार छाटणी केलेले द्राक्ष विक्रीसाठी तयार झाली आहेत. मोठं व्हायचं असेल तर खूप अभ्यास करा, खूप खेळा, असा सल्ला खालापूरचे पोलीस निरीक्षक विश्वजित काईंगडे यांनी विद्यार्थ्यांना दिला असून आदिवासींमध्ये गुणवत्ता आणि सक्षमता ठासून भरली असल्याचे काईंगडे यांनी म्हटले आहे. झटपट संवादमध्ये वेळ जर इथेच थांबण्याची, पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.